कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. आज आम्ही आमची फर्स्ट गाडी घ्यायला चाललो आहे. चला तर मग भेटू आपण शोरूममध्ये. आता पोचलो आता आम्ही पोचलो आम्ही आता शोरूममध्ये. नारळ घेतला. बालू इथे आता गाडीला हार घालायला घेतलेला आहे. हार घालायला घेतलेला आहे गाईस. काय भाऊ इकडे जाते की म्हणतो मी बघ कशी खाऊ खाते. हिचा उपास सुटला का? उपास सुटला. हे सानू आणि प्रांजलने उपवास केलेला बोलतो. आता सुटला. आज गुरुवार आहे ना, लास्ट गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. कधी व्हायचा टाकून
माझं एक फोटो घे बोलतो इथं मला घड्याळ लावायचे.
<laughs> त्याला गड्याला ठेवायचे. इकडे सानू सांगून ऐकत नाही ती. दोघी जोड त्यांना हाऊस आले गाडी घ्यायची. बघू शकता ही गाडी आमची. संग्राम बघा, ही गाडी आहे
आमची फर्स्ट कार.
फर्स्ट कार आहे. किती आनंद आहे ना.
तिथं सांगितलं.
हो बाबा बस. गाईज व्हिडिओ काढण्यासाठी त्याने रेड कपडा टाकून गाडीला कव्हर केलेली आहे, पण आम्ही तुम्हाला आधीच दाखवली. मला अंकल आहे चाललेले आहेत, पण त्यांना रस्ताच नाही माहीत. उतरली का? हा उतरली उतरली. त्यांना रस्ताच नव्हता माहीत कुठून जायचं आहे ते.
नको.
मला नको. काय ग, काय रे, म्हातारा झालास का चहा प्यायला?
भटीवर पोहोचायला लागेल ना.
नाही, तोपर्यंत होईल आपलं. नाही तर नाही बोल ना.
मला दोन दोन कामं पण होती.
म्हातारा चहा पितोय हो. संग्राम, सानू याय तोडते का इकडे?
पैसे दिला तर पंधरा रुपये पाडून.
ही नुसती ते दरवाजाच्या वाट जाते, दरवाजा तोडूनच टाकणार आहे ही म्हातारी. चहा पिते ब,
हा, काय ना काही
उपवास आहे म्हणून.
उपवास आहे, भूक लागले.
काय खाल्ला नाही गाडीच्या आनंद.
कसं कसं पासिंग झाले मग नंबर यायला पण आता पासिंग शिवाय गाडी देत नाही ना.
डायरेक्ट नंबर प्लेटच इंडियाची येते.
देतच ते लावून नंबर लावून देतो
डायरेक्टच येते आता. डायरेक्ट.
येणारच ना.
त्याला देतील ते.
आपण गाडी घेऊ ना तेव्हा लोणचं नाही झालं.
गाडीत ठेवायला जाऊ दे, चांगलं आहे. या- यांना खूप आनंद झालाय सानू प्रांजल. संग्रामला फोटो काढायचे इथे गाडीच्या जोडीला, कारण की
तो एक तो शाळेत नाही गेला तरी पण याला मी साक्षीला बोललेलो या ती शाळेत गेली.
मी ना आधीच सांगितलेलं बा, मला नाही नेला असतं बघ गाडी आणायला.
काकीच फोन केला.
काकीला फोन करू, थांब दोन मिनिटं. ओके, ये ना इकडे.
बरोबर.
इकडे ये ना. बाई बाई सानू ब.
तू ये.
जा बाई.
<laughs>
तू मध्येच राही डॉन.
डॉन. संग्राम इकडे बघ.
इकडे बघा.
चल जा घेत. Okay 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 okay. बस.
Cameraman कुणाला अंकलला बोल.
हो, माझा पण आहे.
मधीच राही ना इथं मधीच असा मधीच.
अरे थांब, त्याला काढू दे आणते.
मधीच राही.
चल या. थांबा थांबा. पुढे पुढे नारळ फोडतो ना.
काढला बाबा एकदाचा फोटो संग्रामने. <laughs>
कोणालाच नाही त्याच्या आपण.
हा.
करू दे ना एक.
तेच मी मागणार तेच बोलतो. पण ते झालं.
सगळं ठेव बाबा, सगळं ठेव. कॅमेरामॅन कुणाला अंकल नाही, म्हणजे फोटो चांगले झाले असतील ना.
मग आहेत ना वर आले ना. ये ना बाहेर.
मग बायला संग्राम आतमध्ये सगळ्याच्या आधी जातो.
संग्राम शेठ, संग्राम सगळ्यांच्या आधी गेलाय.
बरोबर आहे त्याचा वाघ सगळ्यांच्या पुढे बसलाय. काय काय ना असो जाऊ दे.
चला.
नाही का?
ती गाडी कोणाची? हा, इथंच फोडून घेऊ.
नारळ कुठे? प्रांजलकडे यो, प्रांजलकडे.
ना पेढे कोणची?
नारळ इथे पडू का? हम्म, घे. हा? पेढा घरी तिकडे आहे एक पेढा ठेव ना.
पेढा तिथे एक ठेव. नाही, येडा पते ना, येडा पते इथं नारळ फोड.
हा, दे मग त्यांना एक.
एक पेढा तिथे गाडी जवळ ठेव गाडीवर. नाही तर ना गाडीवर एक पेढा ठेवतो.
ताकद आहे.
ठेव पाच किलो तिथे तेव्हा एक गाडी ठेव ते साईडला.
काय अं, नको नको. कोणी खाईल तर कोणी खाईल.
नाही त्याला दे ना, ते गादील प्रसाद दे ना. इकडे बघ ना, ह्यो पेढा एक तिथे गाडीवर ठेव ना, बाकी दे मग त्यांना द्यायचं.
हा बरोबर, ते पण दे, ते पण दे.
सगळं दे त्यांना. घरी नाही काही घ्यायचा, फक्त एक पेढा गाडीवर ठेव.
ते ते त्यांना पण दे. हा, योग्य.
येताना
नाही पेढा दे फक्त.
हा, तिकडे घरी गेल्यावर.
दे पिशवीच.
तू द्या ना.
जा ते.
जाते वाटते जा.
ते एक फोटो काढ नाही नारळातला. चला घ्या. हो, सगळे सगळे.
बाई बाई बघ रे, आम्ही बरोबर माग, बरोबर माग आम्हाला.
तू इथे ना,
जिजा ये.
इकडे ये ना, दोन मिनिटं इकडे ये ना. गल्याला नाव सांगे ना का?
सरक.
थांब ना, माझ्या मागे बस ना.
नंबर प्लेट असेल ठेव, ठेव ती नंबर प्लेट आहे.
तुम्ही घेतली का वरती?
आम्ही आता गावामध्ये.
मूर्ती
हम्म गणपती बाप्पा.
त्याच्यात काय बघू आपण. Chocolate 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 chocolate.
जीजी. हम्म आत मग तुझं कसं आहे बघू. हम्म संग्राम भाई चॉकलेट खातो. हे कपर गाऱ्या बिऱ्या मध्येच ठेवल्यात
नंतर तिथं सारं आधी इथं थोडस पाणी फिरवू दे कानावर तिथं.
पाण्याखाली. हे ठेव ना खाली मग. तो दिवा बा, दिवा बा.
इथं सारं पुढं यो यो पाणी घेतो नको.
पाठ आहे का?
टायर टायर
ना टाकतो टाकतो ते स्वस्तिक काढूया.
नाही ना, तुम्हाला बसायला आणि
रांगोळी आहे का आणते?
बाई काय करते खाली ती?
इथं स्वस्तिक काढू ना, इथं काढायचं.
इथं काढायची. हम्म गाडीवर काढतो मी तर.
काका तुम्ही काढ ना, काका काढतो ना.
त्या टायरवर टाक तिच्या.
फुलं आहेत ना दोन तीन.
फुलं फुलं करू, फुलं आणली का?
अरे पण फुलं आणायला गेलता ना.
बंद आहे त्यांचा दरवाजा.
अरे याच्यातच येऊ फुल एकच कर.
ऐक ना, माझं
टायर धावायला लागतो.
टायर आधी आधी अभिषेक करायचा, मग धुवायचं हो का?
जाऊ दे, असं नंतर धुवू.
हम्म.
पाणी टाक. सगळं झाले ना विधी का मग धुवून घे.
तुला इथं काय उभं राहायला का असा उकड बसतो?
खुर्ची घेतो.
तुला चटई बसू का
बघ ना काय.
चटई आण तू.
ती तिरा असेल ना, मग तिराच घे ना, जा ग तिरा आण जा.
निघायला बसू का तरी तिरा तिरा आहे का?
आ.
पाट आहे बघ प्रांजल, पाट का पाट
ठेव खाली तामण.
वटाच्या खाली असेल ना?
त्याच्यावर.
ते खाली असेल बघ कोणाऱ्यांच्या इथं.
मग ते आरतीचं ताट दे माझ्या.
आरतीचं ताट.
दे. पाणी बघ बाईक, पाणी बघ. पाण्यात बोट बुडवून डोळ्याला पाणी लाव थोडंसं.
पुढं घे ना तुझे.
नेत्रोदकस्पर्शनं पवित्रो पवित्रा वा सर्वानवस्थागतोऽपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षं बाह्यं व्रतरसुति. ओम स्वस्ति न इंद्रो रुद्रसवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तस्मिमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. पेटून घ्या. गंधद्वारां दुरां दर्शन त्योष्टां करिषणी ईश्वरीं सर्वभूतानां तामिहूपवहे. त्रियं तीन वेळा पाणी प्यायचं. हरि ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. चौथी पळी तामणच सोडून द्यायची. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः.
दिव्याला लाव ना.
द्विराचम्या पुन्हा तीन वेळा पाणी प्यायचं. हरि ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. चौथी पळी तामणच सोडून दे. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः.
पडशील.
पद्मन एकच लावा. पद्मनाभाय नमः. आता मोठे आहेत ना.
ते दिवा पेटले.
पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, पद्मदाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, ज्योतिनारशिवाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः.
हा, काकी गेली शापूरला.
प्रणवस्य परमऋषी परमात्मा दैवत दैवे गायत्री छंद प्राणायामे विनियोगाः. हातामध्ये अक्षर घ्यायच्या. गणपतीचा हात जोडून स्मरण करायचं.
ठेव आता.
हरि ओम त्रिमन्महागणाधिपती ठेवीत. हरि ओम त्रिमन्महागणाधिपते नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, माता पितृभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वे ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः.
लाईनच म्हणा.
सुमुख जयगन्धस्य कपिलोगुजकर्णकः लंबोदरस्य विकटविघ्ननाशो गणाधिपधूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयाद् विद्यारम्भे विवाहे निर्गम्ये तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायन्ते सर्वविघ्नोपशान्तये.
दाद
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्यत्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं येषां हृदयस्थ भगवान् मङ्गलयतनधि. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुशस्तेषां पराजयस्य मिन्दिवरश्यामो व्रतस्तु जनार्दन विनायक ठेवायचं. अद्य पुरोचारित एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथो बोल ममः आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फलः प्राप्त्यर्थ सह कुटुंबाना सह परिवाराणा क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य धनधान्य विपुल नूतन गृह प्रवेशांग कामना सोडून दे.
मम आत्मना प्रति स्मृती प्रणोक्त फल प्राप्त्यर्थ सह कुटुंबानां सह परिवारांना क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य धनधान्य विपुल नूतन गृह.
गणपती पूजन अहम करिष्ये.
असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.